नमस्कार. आज मुद्दाम आपल्या समोर आलोय माझी कैफियत घेऊन. कैफियत ही आहे की sushil kulkarni या नावाला केला जाणारा विरोध जो आता अधिक ठळकपणे, अधिक आक्रमकपणे केला जातोय, तो कसा आहे हे तुमच्या समोर यावं. म्हणजे मला घातलेल्या शिव्या दाखवणारा मी एकमेव असावा, म्हणजे मला लोक काय काय शिव्या घालतात हे कळावं. आणि मला अजून एक गोष्ट सांगायची आहे. Sushil Kulkarniनी मांडलेल्या विषयाला छेदायचं असेल तर विषय चुकीचा मांडलाय असं सांगून करा, माझा आक्षेप नाही, मी कधी बोलणार नाही. म्हणजे अनेकांनी माझे व्हिडिओ केले, धुतला, हाणला, लय बेकार धुतला असे केलेत. नाही, त्या धुतल्यात आणि हाणण्यात काय आहे, तर हा ब्राह्मण आहे, हा अमुक विरोधात आहे, तो तमुक विरोधात आहे, ह्या ब्राह्मणाला असंच पाहिजे या स्वरूपात, हा बुद्धिभेद करतो. बघा, म्हणजे मी मी काय म्हणतोय ते नीट ऐका जरा. हा नालायक आहे, हा बुद्धिभेद करतो, हा लोकांच्या पैशावर बोलतो, याला विकत घेतलेला आहे, हा पाळीव आहे, हा पोपट आहे, हा फडणवीसांच्या जीवावर जगतो, हा बटुर्गा आहे. अहो, याला प्रतिवाद म्हणत नाहीत, याला थैथयाट म्हणतात, याला जातीला टार्गेट करणं म्हणतात. तुला तर बघूनच घेऊ, तुला तर मारूच, तुला तर हाणूच, याला थैथयाट म्हणतात, प्रतिवाद नाही. मी सहर्ष स्वीकारतो, मुद्द्यांना मुद्द्यांनी खोडून काढा. तोंडाने हागणारा काय शब्द आहेत काय, बोला, हरकत नाही. कारण मी कोणाच्या डुंगणाकडे जाऊन त्याचं हागणं बंद करावं या मताचा नाहीये. कोणी आपल्या तोंडाने घाण ओकणार असेल तर त्याला आपण कशाला थांबवायचं? घाल बाबा, चांगल्या कमोडमध्ये तोंड घाल, आम्हाला काय करायचंय, करतो. पण का बोलतायत हे लक्षात घेणं आवश्यक आहे. राग कसलाय बघा बरं, खुलेपणाने आपली ओळख ओपन करून बोलावं ना, नाही, ओळख लपवून. हा अमवी नावाचा कोणीतरी माणूस आहे जो नाव लपवून लोकांना अनधिकृत म्हणतोय. हाच अनवरस आहे का काय, हा प्रश्न आहे माझ्यासमोर. कारण नाव लपवावं अधिकृत माणसांना वाटत नाही, अनवरस लोकांनाच वाटत असतं. नाव लपवत नसतात. मी माझं नाव लपवत नाही, अंडरलाईन करून सांगतो, या अनवरस लोकांना वाटत असतं. हा अमवी कोणतरी आहे, तो म्हणतोय की दारू पाजणाऱ्याच्या जीवावर जगणारा टुकार पत्रकार. दारू पाजणाऱ्याच्या जीवावर जगणारा टुकार पत्रकार. दारू पिऊन जगतो माणूस, तू जगतो बाबा दारू पिऊन फक्त. काय उगीच उचलली जीभ, लावली टाळाला, उचललं बोट लावलं मोबाईलला, टाकलं. अनधिकृत प्रवक्ता, प्रवक्ता अनधिकृत नसतो. आणि तू कोण आहेस बाबा, तुला तर तुझं नाव नीट लिहिता येत नाहीये.
नाव लिहिता येत नाहीये मित्र आपलं नीट. अनधिकृत प्रवक्ता, पोटार्थी पत्रकार. होय, पोटार्थी आहे आणि पत्रकार नाहीये. पोटार्थी आहे, पत्रकार नाहीये. नाचने वाला नहीं हूं मैं. मी पत्रकारांच्या सारखा लोकाच्या अड्ड्यावर काम करणारा नाहीये. अपना खुद का अड्डा है भाई, अपना खुद का अड्डा है, अपना अड्डा अपना धंदा. कळलं? क्लिअर? मला राग आलाय तो पोटार्थी म्हणल्याचा नाही, मला राग आलाय तो प्रवक्ता म्हणल्याचा नाही, मला पत्रकार म्हणल्याचा राग आलाय. इतनी गंदी गाली नहीं देना भाई, इतनी गंदी गाली नहीं देना. आणि द्यायची असेल ना तर जरा नीट, मी पत्रकार नाही. एक कोणीतरी अपरिचित आहे. आता हे अपरिचित आहे तर का उगाच परिचय दाखवायला मला कळणार माझ्यासोबत? चाटून पुसून सफाई करता म्हणणे. आता कशी चाटायचं आणि पुसायचं जे असतं ना ते जिभेनं असतं. चाटून पुसून सफाई करता. हा दुटप्पीपणा संघ शाखेत विकसित झाला का? लोकांना एच एम व्ही म्हणता आणि स्वतः मात्र चाटून पुसून सफाई करता. हा दुटप्पीपणा संघ शाखेत विकसित झाला का? ए भाऊ, संघ शाखा असे टप्पे सोडून काही शिकवीत नाही. Sushil Kulkarni संघ शाखेत विकसित झालाय का? तर या प्रश्नाचं उत्तर हो. तुझा टप्पा हुकलाय भाऊ, टप्पा हुकलाय. टप्पा कसा हुकलाय? एच एम व्ही चा अर्थ आहे his masters voice, त्याच्या मालकाचा आवाज. हे पत्रकार आहेत ना, ते त्यांच्या मालकाचा आवाज होतात आणि मालक बोलतो ते कुत्र्यासारखं समोर बसून ऐकतात. अपना आवाज है भाई, मास्टर का वॉइस नहीं है, his master voice नहीं है. आपणच भोंगा आहेत. संजय राऊत तरी उद्धव ठाकरेचे भोंगा आहेत, आम्ही आमचे भोंगे आहेत. आम्ही आमच्या आतला आवाज, आमच्या मनाचा आवाज बोलतो, मास्टर आवाज नाही, मालकाचा आवाज नाही आमच्याकडं. म्हणून आम्ही त्यांना एच एम व्ही म्हणतो. असा टप्पा चुकून कमेंट करायची नाही, लक्षात ठेवायचं. Prashant double zero double one पुढची कमेंट आहे. Prashant double zero double one. आता हे डबल झिरो डबल वन काय मला कळलं नाही. हे झिरोचा डबल बार आणि एक्सचा डबल बार आहे का काय माहित नाही. त्यांची प्रतिक्रिया फार मस्त आहे. कुठवर लोकांच्या डोळ्यात माती टाकत राहशील? एक दिवस तुझे दुकान कायदेशीर बंद केले नाही तर बघ. तुमची कटकारस्थाने इतिहासापासून चालत आली आहेत. मी विचार केला हा माणूस कोण आहे बघावं. ह्याचा माणूस हे बघितला आणि मग कळलं की हे साहेबांचा चेला आहे. हे माझं दुकान, ह्याला दुकान म्हणतो.
माझं दुकान बंद करून काय फायदा बाबा तुला? नुकसान माझं होईल, तुझा काय फायदा होईल का? जे काही चार आठाने मला मिळतायत बोलून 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 चाटून पुसून ते मगाच्यासारखं आपला आपला आवाज मांडून ते बंद केल्यानं माझं नुकसान होईल, तुझा काय फायदा आहे? तुला काय तुझा मालक चार आठाने देणार आहे? माझ्या मालकांनी मला किती दिले हे बघण्यापेक्षा आपल्या ट्विटर अकाउंटवर ज्याचा फोटो लावलाय तो आपल्याला चार आठाने देतो का हे बघितलं पाहिजे ना, बघितलं पाहिजे ना. कौगत लोकाला काय मिळतंय, लोकाला काय मिळतंय, ह्याच्या ताटात काय त्याच्या ताटात काय असं बघण्यापेक्षा हे बघावं. आणि त्यातले एक वाक्य आहे ना, पुन्हा ठळक करून दाखवतो बघा. तुमची कटकारस्थाने इतिहासापासून चालत आहेत. आला जातीवर आमच्या, आला हे काहीतरी करायचं आणि जातीवर यायचं. जाती भडकवण्याचे उद्योग बंद करा रे. ते फोटो लावलाय म्हणून सांगतो, हे जाती भडकवण्याचे उद्योग बंद करा. लोकाला जातीवरून शिव्या घालायच्या, लोकांची जात अधोरेखित करून द्यायची, ही जात अमक्याच्या विरोधात आहे हे पटवून द्यायचं. किती दिवस हेच धंदे, हेच धंदे फक्त. इकडे मराठवाड्यात येतील हे तुमचे विरोधक आहेत म्हणतील, तिकडे साताऱ्यात जातील आता छत्रपतींना ह्याला नेमलं म्हणतील, राजू शेट्टीकडे जातील तिथं म्हणतील की हा कुण्या जातीचा माणूस, हा कुण्या अंगानं शेतकरी झाला. काय अजूनही जातीवरच बोलायचं आहे, अजूनही जातीवरच बोलायचं आहे. हे अजून एक कमेंट आहे बघा, ती अल्ट्रा प्रोग्रामिंग म्हणे. आता ही त्यांच्या डोक्यातली प्रोग्रामिंग भरलेली आहे, जरा बघा. भटशाही आली आहे, बामणाला लात घाला. आलं ना जातीवर? टीका फक्त जातीवर करायची तुम्हाला, बाकी कशावर नाही. टीका फक्त जातीवर करायची. भटशाही आली आहे. अरे Devendra Fadnavis भट नाही रे, नाही भट, त्याला भट म्हणत नाहीत. भट म्हणजे भिक्षुकी करणारा ब्राह्मण, भट नाही येतो. भट आणि बामणाला लात घाला. तुमचा हेतूच एवढा आहे सगळ्यांचा मिळून. हे सगळे काढले ना, हे सगळे अकाउंट, हे अपरिचित, ते zero double zero Prashant double zero double one, ultra programming, या सगळ्यांचं कनेक्शन ना त्या नगर जिल्ह्यातल्या जामखेडच्या एका कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटशी सापडतं. आणि कुठे हे सगळं शोधतोय. त्याला Devendra Fadnavis मुख्यमंत्री असण्याची गरज नाहीये. आणि एक सांगू मित्रा, जीव एकदाच जातो, तुमचा एकदाच जाणार आहे, माझा एकदाच जाणार आहे. एकदा गेल्यावर पुन्हा जिवंत होऊन पुन्हा मारता येत नाही. त्या सिंगम सारखं सांगतो, एवढंच सांगतोय जगाला आणि बापाला एवढंच एक सांगायचंय, मर्दोवाला काम करके मराय बेटा, असं माझ्या बापानं आणि माझ्या लोकांनी म्हणलं पाहिजे. मर्दोवाला काम करके मराय मेरा बेटा. मारणारच ना, फार फार तर काय कराल, जीव घ्याल ना, याच्या पलीकडे तर काय नाही ना. आणि अन्नान्न दशा होत नाही, बाप कृपेनं सगळं सुरक्षित आहे, सगळं सुरक्षित आहे. E S bond zero zero seven त्याची कमेंट बघा. तीन टक्केवाला बामन मुख्यमंत्री ईव्हीएमच करू शकतो.
आलं ना जातीवर? आलं ना जातीवर? आलं ना? याला म्हणायची वृत्ती. एकाने अशीच कमेंट टाकली होती, अशीच, दहा टक्क्याचा फ्लॅट फायनल झाला का मग देवेंद्र, माझा तो फोटो होतो, फोटो दाखवतो तुम्हाला मी. ज्या देवेंद्र फडणवीसांच्या विषयी माझ्या मनात आस्था आहे, जशी तुम्हाला शरद पवारांच्या विषयात आहे, जशी कुणाला नाना पटोलेंच्या विषयात आहे, जशी कुणाला उद्धव ठाकरेंच्या विषयात आहे, मी त्या आस्थेला कधी डिवचायला नाही आलो. माझी देवेंद्र फडणवीसांच्या विषयात, माझी गोपीनाथ मुंडे या विषयात आस्था आहे, मी दाखवतो, मी टाकतो. त्याला व्यक्तिपूजा म्हणत नाही, ते माझं प्रेम आहे आणि ते माझ्या सोशल मीडियावर टाकतोय. आहे मला आस्था. तो टाकला की दहा टक्केवाला फ्लॅट, अन्न, वस्त्र आणि निवारा हे बापाच्या कमाईवर पूर्ण करायचं असतं, असं कुणाखाली जाऊन नाही. दहा टक्क्यातले फ्लॅट, खायला रोटी, बोटी, चपटी हे बाप कमाईवर पूर्ण करायचं असतं, असं नाही. त्यामुळं जातीवरच्या कमेंट्स करू नका ही विनंती करायची आहे. आणि तुम्ही अशा कमेंट केल्या म्हणून मी लाजेल असं अजिबात नाही, कारण हम तो है ही बिनलाजी. नमस्कार.